पाण्याची समस्या आहे तिथं सोडवायचं. आता जल जीवन मिशन ही जी योजना आलेली आहे गावोगाव, त्या माध्यमातून पाणी हा नक्की मिळणार सर्वांना.
तर तुम्ही एक महिला असल्यामुळं तुम्ही आमच्या समस्या नक्की समजू शकता आणि आमची पाण्याची समस्या तुम्ही सोडवाल अशी आम- आम्हाला अपेक्षा आहे.
तिन्ही गावचे सदस्य एक दिलानी एक मताने उभे राहून त्यांना निवडून आणले आणि निवडून दिली.
चाल काही वेळेपुरती जरी असली तरी या काही वेळेतच आपण अनेक प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
ग्रुप ग्रामपंचायत नाऱ्हेन, करोलेवाडी, कुंभार्ली या चार गावात सरपंच पद निवडून दिल्याबद्दल आभार आहे.
त्यांनी हा रात्री आम्हाला एक वाजता शब्द दिला होता की आम्ही या चिकनकर परिवाराला हा सरपंच हा बनवणारच.
नारायण ग्रुप ग्रामपंचायतवर पुन्हा महिलांचे राज्य. निवडणूक निर्णय अधिकारी महेश भोईरांनी केले स्पष्ट. सरपंचपदी सुनीता राजाराम चिकनकर यांची बिनविरोध निवड. आमदार सुलभाताई गायकवाड यांनी दिल्या शुभेच्छा. माजी जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ पाटील, माजी उपसभापती राजेंद्र वारे, निलेश म्हात्रे, विलास पाटील, अनिल चिकनकर, ग्रामपंचायत सदस्य मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. अंबरनाथ पंचायत समितीत समाविष्ट असलेल्या नारायण ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सुनीता राजाराम चिकनकर यांची वर्णी लागली आहे. तत्कालीन सरपंच माधुरी नितीन पाटील यांच्या पदाचा कार्यकाल संपुष्टात आल्याने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा वरिष्ठाकडे सुपूर्द केला होता. त्या रिक्त जागेवर आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पीठासीन अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी महेश भोईर यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणूक प्रक्रियेत सुनीता राजाराम चिकनकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने सुनीता राजाराम पाटील यांची बिनविरोध निवड केली. या निवड प्रक्रियेत ग्रामपंचायत अधिकारी संतोष वंजाळे, कर्मचारी काळूराम पाटील यांनी दस्तऐवजाची पूर्तता केली. या निवड प्रक्रियेत स्थानिक महिला आमदार सुलभाताई गायकवाड, काशीनाथ पाटील, राजेंद्रजी वारे, निलेशजी म्हात्रे, राजारामजी चिकनकर, विलासजी पाटील, अनिल चिकनकर, ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य, उपसरपंच तथा अ, पंचक्रोशीतील असंख्य मान्यवरांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित सरपंच सुनीता राजाराम चिकनकर यांचे अभिनंदन केले व पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मान्यवरांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
ग्रामपंचायत नाऱ्हेनच्या सरपंच पदासाठी आरक्षण हे सर्वसाधारण नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री यासाठी आरक्षित असल्याने आज जी सभा जाहीर विशेष सभा ज्या आपण ठेवण्यात आली होती, मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशाने आणि मान्य तहसीलदार साहेबांच्या निर्देशानुसार आजची सभा आपण ठेवण्यात आली होती. या सभेसाठी प्रभाग क्रमांक एक मधून निवडून आलेले सुनीता राजाराम चिकनकर यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने आणि विविध कागदपत्रांची पूर्तता असल्याने त्यांचा अर्ज वैध झाला. सभेची गणपूर्ती झाल्याने अकरा पैकी अकरा सदस्य उपस्थित असल्याने सन्मान्य सौ रा सुनीता राजाराम चिकनकर यांची सरपंचपदी निवड झाल्याचे जाहीर केले. आजची सभा ही अत्यंत शांततेत आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेसाठी खास करून उपस्थित असलेले हिललाईन पोलीस स्टेशनचे सन्माननीय पोलीस प्रशासन, माझे सहकारी वाडीचे तलाठी नायकवडी तात्या, सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सरपंच, माजी सरपंच समीर शेठ, विलास शेठ, काशीनाथ पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत सभा शांततेत संपन्न झाली.
पहिले तर मी शुभेच्छा देणार. आज इथे नवनिर्वाचित अं, सुनीता राजाराम चिकनकर या आज अं, सरपंच पदी विराजमान होत आहेत आणि जे बीजेपी सरकारने आणि नरेंद्र मोदी साहेबांनी जे महिलांना जे आरक्षण दिलेलं आहे पन्नास टक्के, त्या ह्याच्याने जी महिला आता पुरुषांच्या पाठीशी आणि खांद्याला खांदा लावून जी पुढे जात आहे त्याबद्दल मी म, त्यांचे आभार मानते. आणि जी पा पाण्याची समस्या आहे तिथं सोडवायचं आता जल जीवन मिशन ही जी योजना आलेली आहे गावोगाव, त्या माध्यमातून पाणी हा नक्की मिळणार सर्वांना, पाण्याचा प्रश्न सुटेल हा. आणि मी पुन्हा एकदा यांना शुभेच्छा देते.
अ, सरपंच आज बिनविरोध निवड झाली आणि माझ्या गावातले माझे सदस्य, पूर्ण तिन्ही गावचे सदस्य एक दिलानी एक मताने उभे राहून त्यांना निवडून आणले आणि निवडून दिली, त्याबद्दल मी त्यांना आणि ह्या म- ग्रामपंचायतीच्या सदस्यांना सर्वांना शुभेच्छा देतो का याचा पुढचा जो विकास आमदार ताई आहेत यांच्या माध्यमातून करतील आणि सर्वांना सहभाग करून घेतील अशी मी विनंती करतो.
आज मला ग्रुप ग्रामपंचायत न्हारेन, करोलेवाडी, कुंभारली या चार गावात सरपंच पद निवडून दिल्याबद्दल आभार आहे.
सुनीता राजाराम चिकणकर या एका महिलेचं ग्रामपंचायत सरपंचपदी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थ मंडळ नारेन, ग्रामपंचायत नारेन आणि माझ्या गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ जे काही नातेवाईक, भाऊबंद, गावकी भावकी जी कोण जमलेली आहे, आज वहिनी देखील आमदार म्हणून इथे उपस्थित आहेत. प्रथमतःच आज आपली सरपंचपदी निवड झालेली आहे. माझं तुमच्या गोड शुद्ध शब्दांनी स्वागत करतोय, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि ही वाटचाल काही वेळेपुरती जरी असली तरी या काही वेळेतच आपण अनेक प्रकारच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी त्यांचे पतिदेव राजाराम चिकणकर च्या माध्यमातून आज आमच्या गावचा करवले असेल, नारायण असेल, कुंभारले असेल, आदिवासी वाडी असेल, सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि या केवळ काही महिन्यांकरता आज आमची ही जी आमच्याकडे सरपंच पदाची जी कार्यकाल आलेला आहे, मागील दहा वर्षानंतर पुन्हा एकदा आमच्या गावात सरपंच पद आलेलं आहे. पुन्हा एकदा ग्रामस्थ मंडळ नारायण यांच्या वतीने मी त्यांचा शब्द सुमनाने आभार मानू इच्छितो.
मी आपल्या कल्याण पूर्वच्या आमदारताई सुलभाताई गायकवाड यांचं शब्दसुमनानी स्वागत करते आणि सर्व आपले जे ग्रामपंचायत क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिक वगैरे जे काही सदस्य सगळे उपस्थित आहेत, ग्रामस्थ मंडळी, त्यांचंही सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपले आता नवनिर्वाचित सरपंच ज्या काही अल्पकालासाठी बसलेले आहेत, पण त्यांचा जो कालावधी आहे त्यांनी त्या काळाचा सदुपयोग करून आपली जी काही राहिलेली कामं ती त्यांना आता त्यांचं गावातच घर असल्यामुळे खूप चांगला वेळ आणि मिळणार आहे त्यांना. तर आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की जी काही आमच्या कालावधीत राहिलेली कामं आणि आता आपल्या ग्रामपंचायतला आपली जी ग्रामपंचायतचा निधीचा पण जास्त म्हणजे वाढ झालेली आहे, म्हणजे निधी आलेला आहे आपल्या बऱ्यापैकी, त्यामुळे आपल्या त्यांनी ते मनावर घेऊन आपली सगळी कामं जी आपली गरजेची कामं आहेत पाण्याची, जी पाण्याची समस्या वगैरे त्या सगळ्या त्या म्हणजे करू शकतात.
तुम्ही आताच सन्माननीय आमदार महोदयाचं नाव घेतलं, पण सन्माननीय आमदार महोदयांना आपण काय निधीसाठी पाठपुरावा करणार का?
हो हो ताई, मी आता तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या आमचं गाव कुंभारली आपल्या या ग्रामपंचायत क्षेत्रात गाव येतं, पण पाण्याची समस्या खूप बिकट आहे की आता बोरवेलचं पाणी पूर्णपणे गेलेलं आहे आणि आता तुम्ही एक महिला, सन्माननीय महिला आमदार आहे, त्यामुळे तुम्ही महिलांच्या समस्या खूप चांगल्या समजून घेऊ शकता आणि आम्हाला तुमचं सगळ्या याच्या सपोर्टिंग आहेच, पण तुम्ही आता एक आमच्या सगळ्या महिला यांच्या कशा सगळ्या महिला आम्हाला महिला सदस्यांना नेहमी गावातल्या समस्या सांगत असतात आणि आता तुम्ही एक महिला असल्यामुळे तुम्ही आमच्या समस्या नक्की समजू शकता आणि आमची पाण्याची समस्या तुम्ही सोडवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
जवळच आहे का? भरघोस निधी द्याल, भरघोस निधी द्याल असं बोला.
हा, आणि पाण्यासाठी लागणारा निधी तुम्ही आम्हाला भरघोस द्याल.
आज ग्रुप ग्रामपंचायत नारायण या याच्यामध्ये आज सरपंच म्हणून सुनीता राजाराम चिकणकर या सरपंच पदी आज विराजमान झालेल्या आहेत. हा बिनविरोध इलेक्शन झाला याच्यामध्ये आणि त्यासाठी सरपंच होण्यासाठी खरा हा त्याचा मोलाचा वाटा म्हणजे स्वर्गीय आमचे नरेशदादा पाटील, तसेच चंद्रकांत स्वर्गीय चंद्रकांत दादा भंडारी, तसेच किसन शेठ भंडारी यांनी हा रात्री आम्हाला एक वाजता शब्द दिला होता की आम्ही या चिकणकर परिवाराला सरपंच हा बनवणारच आणि तो त्यांनी या स्वप्न त्यांचं शब्द त्या दिला होता ते पूर्ण केलं.
दर्शक बांधवांनो आपण दर्शक बांधवांनो आपणास हे बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनेलवर.